एक्झामला जाण्या अगोदर जाहिरात लेखनाबद्दलचे हे काही इम्पॉर्टंट मुद्दे आहेत, ते लक्षात घ्या, म्हणजे तुम्हालाही आउट ऑफ मार्क्स नक्की मिळतील. Five out of five marks हे तुम्हाला जाहिरात लेखनामध्ये मिळू शकतात. केव्हा? जेव्हा तुम्हाला हे सर्व काही मुद्दे क्लिअर असतील. तेच मुद्दे मी आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे की जाहिरात लेखन करताना कुठले इम्पॉर्टंट पॉइंट्स आपण कव्हर केले पाहिजे, जेणेकरून आपली जाहिरात लेखन हे खूप छान पद्धतीने होईल आणि आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स हे एक्झाम मध्ये मिळतील. तर मित्रांनो, डिले न करता हा आपण बघूया की जाहिरात लेखनाचे महत्त्वाचे पॉइंट्स कुठले आहेत, की कुठल्या मुद्द्यांवर आपण लक्ष दिलं पाहिजे जेणेकरून आपल्याला आउट ऑफ मार्क्स हे मिळतील. जाहिरात लिहिताना काही महत्त्वाचे मुद्दे. मित्रांनो, तुमची जाहिरात ही सुंदर आणि आकर्षक असायला हवी. ती कशी होईल? तुमचं लक्षवेधी रचना, तुम्ही शब्दांची रचना व्यवस्थित कराल तर ही ती जाहिरात ही खूप सुंदर आणि आकर्षक होईल. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जाहिरात लिहिताना जे तुमचं ठळकपणे तुम्हाला मेन्शन करायचे की जाहिरात कसली आहे. त्यानंतर चित्रांची जोड देता आली तर ते चित्र अधिक चांगली गोष्ट आहे. त्यानंतरचा इम्पॉर्टंट पॉइंट आहे तो की तुमची जाहिरात ही कमी शब्दात असावी. म्हणजे काय, कमीत कमी शब्द वापरून जास्तीत जास्त माहिती मिळेल अशा शब्दात तुम्हाला जाहिरात लेखन हे करायचं असणार आहे. आणि मित्रांनो, जाहिरात दिलेल्या विषयाच्या अनुसरूनच तुम्हाला लिहायचे, दुसरे कुठले मुद्दे त्यात ऍड करायचे नाहीये. ज्या टॉपिकवर तुम्हाला जाहिरात विचारली त्याच मुद्द्यांच्या अनुसरून आपल्याला जाहिरात लेखन हे करायचं आहे. जाहिरातीमध्ये तुम्ही स्लोगन किंवा घोषवाक्य, कवितेच्या ओळी या यूज करणार तर तुमची जाहिरात ही खूप छान आणि आकर्षक दिसेल, जेणेकरून तुम्हाला प्लस पॉइंट्स मीन्स चांगले मार्क्स मिळतील. नंतरचा, जर जाहिरात ज्या टॉपिकवर दिली आहे त्या टॉपिकच्या रिलेटेड तुम्हाला आकर्षक चित्र काढता यायला हवे. म्हणजे तुम्हाला काही सपोज संगणकाची जाहिरात आहे तर संगणकाशी रिलेटेड काही तुम्ही चित्र काढलं किंवा टायटलला स्क्वेअर बॉक्स केला, वर्तुळ हे शेप सुद्धा यूज केले तरी खूप छान अट्रॅक्टिव्ह अशी तुमची जाहिरात ही तयार होत असते. त्यामुळे या गोष्टी करायला विसरू नका आणि पेन्सिलचा वापर न करता ज्या पेनाने तुम्ही लिहिताय त्याच पेनाचा यूज करायचा आहे. आणि शेवटचा आणि महत्वाचा पॉइंट म्हणजे जाहिरात लेखन करताना शेवटी तुम्हाला दुकान असेल, जे काही असेल त्याचं नाव, पत्ता, phone number, email I D जे असेल तर नक्की लिहा, जेणेकरून तुमची जाहिरात ही खूप सुंदर आणि आकर्षक होईल, जेणेकरून एक्झामिनरला जो चेकर आहे त्याला तुम्हाला five out of five marks द्यायला काही अडचण होणार नाही जर तुम्ही हे मुद्दे फॉलो केले तर. तर मित्रांनो, हे महत्वाचे मुद्दे तर मी तुम्हाला एक्सप्लेन केले, पण आता आपण ऍक्च्युअल एक एक्झाम्पल बघू आणि त्यावरून समजून घेऊ की जाहिरात लेखन हे कसं करायचंय. मी मागील वर्षात जे विचारले गेलेले क्वेश्चन्स असतात त्यावरच सोल्युशन तुमच्यासाठी घेऊन येत असते. तसंच एक आकर्षक जाहिरात आपण आता तयार करू. जाहिरात लेखन प्रश्न हा पाच मार्कांसाठी. तर प्रश्न असा, संगणक प्रशिक्षण वर्गाची आकर्षक जाहिरात तयार करा.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीने काही प्रश्न एक्झाममध्ये विचारला गेलेला असतो. तर तुम्हाला समजलं की प्रशिक्षण संगणक प्रशिक्षण वर्गाची तुम्हाला जाहिरात तयार करायची आहे. त्यावरून तुम्ही जे ठळकपणे लिहिणार ते म्हणजे संगणक वर्गाचं नाव. एक तुम्हाला त्या वर्गाची जाहिरात तयार करायची आहे, त्यामुळे त्याचं नाव हे ठळकपणे समजायला हवं. जसं की मी इथं घेतलं आहे अंशिका संगणक प्रशिक्षण वर्ग. त्यानंतर कवितेची ओळ म्हणून मी आधुनिक शिक्षणासोबत संगणक ज्ञान अनिवार्य, त्याचबरोबर चित्राची जोड दिली आहे. कम्प्युटर रिलेटेड कम्प्युटरचं मी चित्र इथं काढलेलं आहे. त्यानंतर कोर्सेस उपलब्ध, बेसिक संगणक साक्षरता, ॲडव्हान्स एक्सेल तंत्रज्ञान, डेटा विश्लेषण आणि बिग डेटा, वेब डिझायनिंग आणि विकास, प्रोग्रामिंग भाषा Java, C, C plus plus, Python. त्यानंतर इथं वेळ दिली आहे सकाळी आठ ते सायंकाळी सात, सोमवार ते शनिवार, आणि मर्यादित प्रवेश इथं मी केलेला आहे जेणेकरून जाहिराती आकर्षक व्हायला हवी. त्यानंतर पत्ता देणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. मी पत्ता इथं मेन्शन केला आहे की अंशिका संगणक प्रशिक्षण केंद्र, मुख्य मार्ग, पुणे. मोबाईल नंबर इथं देऊ आपण नऊ आठ चार तीन शून्य क्रॉस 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 क्रॉस. अशा पद्धतीने तुम्हाला मोबाईल नंबर हा मेन्शन करायचा आहे. त्यानंतर email I D Anshika computer at the rate Gmail dot com. Website असेल W W W dot Anshika computer dot com. त्यानंतर अजून एक कवितेची ओळ म्हणून मी लिहिलं आहे तुमचे यश आमचे उद्दिष्ट. आणि हा चौकोनी बॉक्स तुम्ही जाहिरातीला करायला विसरू नका. अशा पद्धतीने तुम्ही आकर्षक जाहिरात ही एक्झाममध्ये लिहू शकतात आणि पाच पैकी पाच मार्क्स नक्कीच मिळवू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जाहिरात लेखन हे बघितलं, त्याचे कुठले इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत जे की तुम्हाला एक्झाममध्ये खूप हेल्पफुल होतील, असे पॉइंट मी आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.